नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर महाविकास आघाडीचे नेते प्रचंड आक्रमक झाले असून सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल करत आहेत. राजकोट किल्ल्यावर ठाकरे आणि राणे गटात तुफान राडा झाल्यामुळे राजकीय वातावरण तापलं आहे. आता याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत महायुती सरकारला इशारा दिलाय. येत्या रविवारी म्हणजे एक तारखेला हुतात्मा स्मारकात वंदन करून तिथून आम्ही सर्वजण गेट ऑफ इंडियाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्यासमोर आम्ही जमणार आहोत. तो पुतळा उभारून किती वर्ष झाली तरी सुद्धा तो पुतळा मजबूतपणे उभा आहे. या सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी जोडे मारो हा कार्यक्रम आम्ही तिथे करणार आहोत. मी सर्व शिवप्रेमींना विनंती करतोय की या सरकारचा जोडे जो कारभार चालला आहे त्याचा निषेध करण्यासाठी त्यांनीही या आंदोलनात सहभागी व्हावं. मालवणमध्ये ठाकरे राणे गटात झालेल्या राड्याबद्दल प्रतिक्रिया देताना उद्धव ठाकरे म्हणाले, हे आता कोकणवासियांना कळलं असेल, कारण गेल्या लोकसभेच्या आधी ज्या पद्धतीनं मोदी तिथे आले होते त्यावेळी सिंधुदुर्गच्या साक्षीने नौदल दिन साजरा केला गेला. सर्वांना याचा अभिमान निश्चितपणे वाटला. आपण काहीतरी गाजवतोय आणि त्याचं श्रेय द्यायचं म्हणून ढिसाळ घाईने जो पुतळा उभा केला केला गेला त्याबाबतही आता सर्व गोष्टी उघड होत आहे. तो शिल्पकार कोण होता, ती कंपनी कोणती होती, त्यामध्ये ठाणे कनेक्शन कसं होतं असा सवालही उद्धव ठाकरेंनी उपस्थित केला. या स्मारकाच्या कामात सुद्धा कोट्यावधीचा भ्रष्टाचार झाला आहे. ते सांगता की वाईट घडल्यानंतर काहीतरी चांगलं घडणार, म्हणजेच पुन्हा एकदा पुतळा उभारण्याचा घाट घालणार, त्यातून पुन्हा टेंडर काढणार, त्या टेंडरमध्ये घोटाळा करणार. यांच्या कारभाराची किसळ यायला लागली आहे. हा किसळकणा कारभार असं म्हणत ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांवर टीका केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.